डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या अनुयायांकरता महत्त्वाची अशी बातमी. कोरोनामुळे गेल्या दोन वर्षांपासून डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची जयंती साजरी होत नव्हती, झाली नव्हती. मात्र आता कोरोनाचं संकट कमी झाल्यानं भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची जयंती उत्साहात उत्सवात सादर केली जाणार आहे, साजरी केली जाणार आहे. नियमांचं पालन करून बाबासाहेबांची जयंती साजरी करा अशी परवानगी देण्यात आली आहे. तशी माहिती मुख्यमंत्र्यांनीच दिली. सह्याद्री अतिथीगृहावर बैठक पार पडली. या बैठकीत बाबासाहेबांची जयंती उत्साहात साजरी करण्यास परवानगी देण्यात आलेली आहे.
असं आहे की आज चौदा एप्रिलच्या संदर्भामध्ये डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या जयंतीच्या निमित्तानं जे कार्यक्रम राज्यामध्ये साजरे करायचे आहेत त्याच्या संदर्भात बैठक झाली. त्या बैठकीमध्ये गृह विभागाने, त्याचबरोबर महानगरपालिकेने आणि सगळ्यांनी आपापल्या भूमिका मांडलेल्या आहेत. आता याच्या संदर्भामध्ये मिरवणुका काढणे किंवा त्याच्यावर काही निर्बंध घालणे याच्या संदर्भामध्ये सुद्धा चर्चा झाली, परंतु या बाबतीत राज्य सरकार एक दोन तीन दिवसामध्ये त्याचं नोटिफिकेशन काढेल.